तर इथे बघा, ही आहे गुड मॉर्निंग सगळ्यांना आधी तर, कारण सकाळची वेळ आहे. आमचे कपडे मस्तपैकी रात्री वाढलेले, पाऊसही यायला सोबत. आता सकाळ सकाळी फार खूप अशी कडक ऊन निघालेली आणि हा जो कुत्रा आहे तो इथे येऊन उभा होता, कारण साईडलाच इथे एकांनी जेवण केलं होतं, तिथे नॉनव्हेज जेवण होतं. शायद त्याच्या म्हणजे त्याच्या सुगंधाने की काय त्या चिकनच्या माहीत नाही, तो आलेला होता आणि त्याला हड्डे पाहिजे होते म्हणून तो या साईडने आलेला. तर आता मी त्याला तिकडे करत होती. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. आणि आम्ही आहो अजूनही पोद्दार रिसॉर्टलाच आहोत. आणि खूप आता ही सकाळची वेळ आहे, अगदी सकाळ सकाळ आहे आणि सकाळीच आम्ही उठलेलो आहे तसे. आणि एक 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 जाता सुरू आहे बाथरूम इकडे तिकडे तिकडे जाणं. हे बघा, आईसुद्धा ब्रश करत आहे. आणि इथे आम्ही रात्री स्विमिंगमधनं झाल्यावर कपडे टाकले होते, ते कपडे तसेच आहेत. आणि आता हे वगैरे गेले आहे फिरायला. ऊन खूप आहे आजसुद्धा, म्हणजे सकाळी 7 वाजले पण ऊन खूप आहे, खूपच ऊन आहे. तर आणि व्ह्यू खूप सुंदर आहे. मी जेव्हा सकाळी उठले होते 6ला तेव्हा खूप सुंदर व्ह्यू होतं. एकीकडे अगदी सूर्य निघत होता आणि दुसरीकडे म्हणजे हिरवळ हिरवळ, सगळीकडे हिरवळ आणि खूप शांतता खूप आहे. म्हणजे अगदी जंगलामध्ये, ताडोबा जंगलामध्येच आहे. ताडोबाच्या जे आहे तिथे लागून आणि तिथे पूर्ण जंगल आहे, त्याच्यामुळे ते खूप असं हे दिसत आहे. तर सुंदर आहे आणि रम्य वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण, त्याचबरोबर शांतता अतिशय आहे. तर चला मी तुम्हाला आता दाखवते. हा आहे नेक्स्ट डे, नेक्स्ट डेचा ब्लॉग दाखवते. आज आम्ही इथे 12च्या नंतर चेकआउट करून घेऊ, कारण आम्ही 2ला चेकिंग केली होती, आज 12ला करू चेकआउट. तर आता आणखी एकदा स्विमिंग होईल, एकदा नाश्ता पाणी होईल आणि त्यानंतर मग आम्ही निघू आपापल्या घरी. तर तो सुद्धा मी ब्लॉग आज कंटिन्यू करते, तर तुम्ही नक्की राहा. आता उठले आहे सगळेजण, आपापली तयारी करत आहे. कोणाचा ब्रश सुरू आहे, कोणी बाथरूमला गेला आहे, कोणी कुठे गेला आहे, असं सुरू आहे. जा जा लवकर जा, दरवाजा सुरूच ठेवून कर आई, तोंड दे तोंड. हे बघा आता सुरू आहे एकेकाचं उठणं. आणि चला इथे बघा, इथे कुत्रा येऊन बसलेला आहे. हे बघा किती सुंदर फुलं उमललेली आहे. तर मी तुम्हाला बाहेर नेते, बाहेर खूप सुंदर वाटत आहे. इथे कोणीतरी जेवण केलं होतं. अगदी रात्र झाली, रात्री 1 वाजता कोणीतरी जेवण केलं, तर त्याच्यामुळे त्यांनी ताटंसुद्धा उचललेले नाहीत. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा बॅक साईड करून इथे ताटंसुद्धा तशीच आहेत जेवणाची. हे बघा जेवणाची ताटं वगैरे तशीच आहेत. तर कारण 1-1 वाजता इथे लोकं म्हणजे तसं तर राहायलाच येतात, इथे राहायलाच येतात आणि त्यांनी स्टे केलं असेल तर 1-1:30 वाजता ते जेवण केलेत. आमच्या साईडने इकडे समोर आहेत ते, हे दाखवते मी तुम्हाला.
बघा, इथे जे राहायला आले त्यांनी 1:30 वाजता जेवण केलं. हे बघा, आणि आम्ही 2 वाजता झोपलेलो, कारण आम्ही 12 वाजता आलो. म्हणजे आमचं सगळं झालं जेवण वगैरे करून आम्हालासुद्धा 12च वाजले. आम्ही 10ला जेवण केलं आणि मग थोडा वेळ फेरफार केला आणि थोडा वेळ बसलो होतो असं गप्पा गोष्टी करत. त्याच्यानंतर इथे आलो रूममध्ये. रूममध्ये येऊनसुद्धा <clears throat> रूममध्ये येऊन पण आम्ही भरपूर इथे सगळेजणं काही ना काही खेळत होते रूममध्ये आपले. तर ते सगळे ते खेळत होते आणि आम्ही झोपाचा प्रयत्न करत होतो, पण लाईट लागून होती आणि त्याचबरोबर झोप काही लागत नव्हती. कुठेही नवीन ठिकाणी गेलं तर झोप काही लागत नाही. तर असं होतं आमचा कालचा दिवस आणि आजचा दिवस आणखी चांगला छान. तर ते सुद्धा मजा वेगळीच असते. घरी तर एरवी किती केलं तरी आपण झोपून जातो, पण इथे छान वाटत होतं. तर मिस्टर रोजप्रमाणे इथे सुद्धा गेले आहे फिरायला. हा शायद मोहुर्ली गाव बघायला गेले की काय माहीत नाही. आणि इकडे हा रेस्टॉरंट आहे बघा, आणि मी रेस्टॉरंटच्या काठावर उभी आहे बघा. इथे कार वगैरे लागली आहे आमच्या पार्किंग. आणि इथे आता हा जो रोड आहे मी फिरते, तर हा आहे इकडे घरं आहेत लोकांची, म्हणजे इकडे रेस्टॉरंट आणि हे बघा इथे घर वगैरे आहेत अगदी समोर. हे आहे आमची इथून इकडे जर सुरू झालं आहे ते पोद्दार रॉयल रिसॉर्ट आहे. हां, इथे आम्ही थांबलेलो आहे. पूर्ण कॉटेज आहेत, रिसॉर्ट. आणि इकडे अशी ओपन जागा आहे, इकडे जेवण वगैरे ते सगळं आहे. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवलेलं आहे. हा एंट्री गेट आहे, इथून यायचं, इथून येऊन असं जायचं. तर मग आता आणखी इथून येऊन हा आहे मेन रोड. तर इथे आहे घरं वगैरे लोकांची आणि हा कच्चा रोड आहे. यांनी आपल्याकडे असं बनवून घेतलेला, पण इकडे आहे कच्चा. आणि हा कुठपर्यंत जातो तो माहीत नाही, रोड माहीत नाही कुठपर्यंत जात होतं. आणि मला वाटतं इकडे वाघ वगैरे अशी येतच असेल, कारण रोड म्हणजे आहे आणि इकडे तिकडे पूर्ण जंगल आहे, खूप जंगल आहे. तर अशा प्रकारे आहे आणि छान वाटतं. आमच्याबरोबर आणखी 2-4 फॅमिली आले आहे. इथे कमीत कमी मला वाटतं 8 ते 10 क्वार्टर आहेत, म्हणजे 8 ते 10 कॉटेज आहेत. आणि आम्ही जिथे थांबू ना तो खूप मोठा आहे, म्हणजे कमीत कमी तिथे 4 फॅमिली सहज राहू शकतात एवढे आहेत. म्हणजे आम्ही 20-22 लोक होतो, तर एकाच ह्याच्यामध्ये आम्ही सगळेजणं राहिलो. तर अशा प्रकारे आमची बेड वगैरे तुम्ही म्हणजे बघितलं तसे लहान चिल्ले बिल्ले पकडून आणखी आम्हाला एक रूम दिलेली होती, पण आम्ही काय तिथे गेलो नाही. तर कारण की इथेच म्हणजे आता सगळेजण आलो तर सगळ्या जणांमध्ये मजा येते, म्हणून आम्ही काय तिकडे गेलो नाहीत. आम्ही तिथेच मजा केली. छान वाटत होतं, छान होतं, मजा आली. आता करायचा आहे नाश्ता. नाश्ता शायद 9-10ला लागेल, तोपर्यंत आम्ही स्विमिंगमध्ये मजा करू, मग नाश्ता वगैरे करू 11पर्यंत आणि 12पर्यंत आम्ही चेकआउट करून घेऊ. तर चला आता बघता बघता आपण जात आहोत ते म्हणजे Swimming पूलकडे अगदीच, कारण सकाळी सकाळी स्विमिंग पूलमध्ये काय आहे सुरू तर ते पाहायचं आहे. आणि सकाळी सकाळी स्विमिंग पूल म्हणजे कसं दिसतं आणि ते कसं स्वच्छ वगैरे करतात तर ते तुम्हाला मी दाखवते. आणि सकाळची मॉर्निंग छान आहे, पण खूप कडक अशी ऊन आहे, त्याच्यामुळे ते बाहेर जाऊशी वाटत नाही. पण गार वारासुद्धा आहे सभोवताल, कारण हिरवी झाडं असल्यामुळे. तर आता बघा, बघता बघता आपण आलेलो आहे स्विमिंग पूल. पूर्ण एरिया असा मोकळाच आहे. आणि इथे त्यांच्या स्विमिंग पूलमध्ये मला वाटतं पाणी फिल्टर करणं काहीतरी सुरू आहे. मी त्यांना विचारलंसुद्धा काय करत आहेत म्हणून, म्हणून ते सांगत होते की पाणी फिल्टर करणं वगैरे सुरू आहे, कारण रात्री खूप वाराधून होती, तर त्याच्यामुळे तिथे कचरा वगैरे जमा झालेला होता आणि त्यांनी मग आता फिल्टर करणार आहेत. आणि काहीची जी आमच्याबरोबर आमच्यानंतर जी लोकं आलेली होती उशिरा, त्या लेडीज वगैरे त्या साईडनी आहे आणि त्यासुद्धा विचारत आहेत. त्यांनासुद्धा आता स्विमिंग पूलमध्ये उतरून स्विमिंग मस्त पाण्याचे वगैरे खेळायचं आहे, मजा घ्यायची आहे त्याच्यामुळे. आणि ह्या लेडीज आहेत त्या बसून आहेत आणि तिथे मग आता आम्ही एकमेकींशी बोलत आहोत. तर ही तेच आहेत जे आमच्या साईडला राहायला आलेली, रात्री 1-1.5 वाजता आलेली आणि त्यांनी उशिरापर्यंत जेवण करून माहीत नाही कधी झोपले आणि सकाळी सध्या अगदी उठून तर आम्हाला तयार दिसले होते. बोलायला छान होते. ही जी व्यक्ती आहे ती बाहेरून आलेली होती. मला वाटते अमरावतीवरून कुठून तरी त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही आलेलो आहोत म्हणून. तर अशा प्रकारे. आणि मग आता आणखी मग मी स्विमिंग पूलमधून वगैरे म्हणजे ते बघितलं आणि बघितल्यानंतर मग आणखी रूममध्ये आलेली, कारण बाहेर ऊन होती त्याच्यामुळे त्या पाण्यामध्ये जायची इच्छा नव्हती आणि काही नाही. आणि आता आम्हाला हवा होता चाय. चायसाठी हे अशी म्हणजे तलब जी चायची आहे, जी बेसब्री जी आमची वाढत होती, कारण आम्ही चाय लवर आहोत, त्याच्यामुळे आम्हाला सकाळ सकाळी चाय पाहिजे अगदी सगळ्यांनाच. इथे सगळ्यांना A to Z सगळेजण चाय पिणारी व्यक्ती होती. तर आता चायची आम्ही वाट बघत आहोत. तोपर्यंत म्हटलं थोडंसं आता रूममध्ये आपला आखरी दिवस आहे त्याच्यामुळे तो घालवून घ्यावा. रिसॉर्टमध्ये आता जेव्हा जाऊ आपण तेव्हा जाऊ. तर मस्तपैकी मग आता चायची आम्ही वाट बघता बघता दादांनी चाय घेऊन आलेला आणि चाय आणल्यानंतर आम्ही चाय वगैरे पिलेली. आणि चाय पिल्यानंतर मग अगदी थोडंसं आता हे बघा मुलांची तर अशी घाई झालेली होती की चला आता पाण्यामध्ये जाऊ, कारण तो जसा जसा वेळ समोर समोर जात होता आमची चेकआउटची वेळ होत होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आता रात्रीपर्यंत आपण तर छान पाण्याचा आनंद घेतलेला, पण ती रात्रीची फिलिंग होती. आता दिवसा कसं वाटतं ते फिलिंग आम्हाला करायचं होतं. आणि कालच्यापेक्षा पाणी आणखी थोडंसं वाढलेलं होतं, कारण यांनी स्विमिंग पूलमध्ये आणखी थोडं पाणी भरलेलं होतं. मला तशी पाण्याची भीती आहे, आणखी हे जास्त पाणी पाहून मला तिथे काही उतरायची इच्छा होत नव्हती, कारण ते पाणी खूप वरतपर्यंत आलेलं होतं. मी अगदी अशीच साईडनी बसलेली, आयु पियू आणि बाकीची सगळी मुलं इथे एन्जॉय करायला लागलेली होती. मी झाडाच्या सानिध्यात साईडनी चेअर्सवर बसलेली, त्यांना बघून छानसा असा फील घेत होती, कारण ते पाणी खरंच खूप जास्त होतं त्यामुळे, आणि ऊनही वर्ण होती, तर त्याच्यामुळे मग खूप वेळ मग सगळेजण एक एक करून आलेली आणि एक एक करून मग त्या पाण्यामध्ये आपल्या डुबक्या मारतच होती. आणि मग म्हटलं जायचं आहे, चला म्हटलं मग आता जायचं आहे, त्याच्यामुळे आता एकदा आणखी आपण पाण्यामध्ये जाऊन उतरूया आणि पाण्याचासुद्धा आनंद घेऊया, कारण त्याच्यानंतर मग आपल्याला नाश्ता करून तर घरी जायचं होतं. अशा
ह्या पाण्यात जा म्हटलं, तिथं किडे आहे थोडेसे, यांनी साफ नाही केले बरोबर ते किडे तर.
अरे हे
तिथं आहे ना छोटं.
आ?
हो, तिथं छोटा तिथं होत होतं.
लाईट बिट लागून राहतात ना.
त्याच्यामुळे ते किडे होते.
चालला जाऊ.
<laughs>
शैलेश गेला का? नाही, ते वाट पाहत आहे फुलाची. <laughs> हा, ते
याला स्विमिंग येते है ना?
बिना गंगाजल से नहीं उतरूंगा मैं
स्विमिंग करायला जात होता का?
कब खुलेगा बार?
मी मला बी येते वायफाय.
हाँ, कब मैं जाऊंगा रे?
आमची तशीच आहे, उभे उभी.
गंगा जल में नहीं आऊंगा.
हा मोबाईलला ठेवूनच आहे, कुठं ठेवा, आज ऊन आहे ना, तिकडे ठेवू का काय का?
रमा ठेव का ते दिसताय का कपडे?
हो का? माझ्याकडे व्हिडिओ जास्त मी. तर आता इथे होती लिची, मस्त पोहत होती ती, एकटीच मिळाली आणि तिचा सिंगल फोटो खूप सुंदर निघालेला. त्यानंतर मग मी आणखी आता लागली इथे रील्स बनवायला, कारण आपले शॉर्ट्स व्हिडिओ येतात, ते कुठेही असो, यूट्यूबवर सुद्धा येतात. तर त्याच्यामुळे मग त्यासाठी म्हणून काहीसे मी आणखी इथे सुद्धा पीक घेत होते. दोघंही बहीण भाऊ कुठेही जाऊ कुठेही झगडून घेतात. आयु आणि पियू दोघंही झगडत आहे, माहीत नाही कशाला झगडत आहे. मी माझ्या रील्समध्येच होती आणि त्याचबरोबर पियूसुद्धा मस्तपैकी आपली फोटो पोज देत होती, तिलासुद्धा मी फोटो तिचेही फोटोज काढले. आणि त्यानंतर मी जशी बोलायला लागली आणि त्याचबरोबर मग इथे झाला गाणं सुरू, साऊंडचा आवाज आणखी सुरू झाला आणि एक एक करून लोकं वाढायला लागली. अशा प्रकारे हा सुद्धा आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय फ्रेंड्स, भेटू आपण आणखी एका छानशा ब्लॉग.